आत्ता सामना आहे पा दणदण होणारा झटकीपट. कोंडबादाजी तुमच्या आता तरी ड्रायव्हर लाईनच्या क्लासमेटचा मुलगा आता तरी ठेवा काहीतरी, जाता आला पाहिजे एंट्रीला, ठेवा काहीतरी.
एक टेक्निकल पॉईंट द्यायला.
एक टेक्निकल पॉइंट बोल्डावाडी.
हे ना शिकले पाहिजे नाही कधीतरी.
रेडर बाद नसतो तसा. हो, रेडर बाद नसतो का तसा? रेडर बाद.
वारे वा, नऊ नंबरचा खेळाडू. वारे वा, बादशाह रे बादशाह. कोण काय तुम्ही शंभर रुपयाला बियाली तयार आहे तर पाचशे ठेवतो तो. लाईन अंपायर खेळाडू बरोबर बसवा.
दोन जरी रेड लागली तरी
हा, लाईन अंपायर कोण आहे? प्लेअर बरोबर बसत राहा बरं.
रेड मारू.
नियम चेंज केले का?
ते सिमेंटचा खांबा कसा वाकायला वाटायला तिकडे पलीकडे पलीकडे रोडवर उद्या रोड बंद होणार आहे.
टच केला खेळाडू बाहेर जायची गरज नाही, डायरेक्ट.
बोल नका, बोल नका, बोल नका, तुम्ही काहीच बोल नका, तुम्ही बोल नका ना. अंपायर आहेत ना इकडं.
नाही नाही नाही
तवा टव्याला एक पॉइंट.
ए धुरपदा हेच का?
कोणपादाजी काहीतरी करावं, नुसतंच नाव घेऊ नका.
याच्याकडे बे बुटावर लवड्या.
फोन पे काय मारता तुम्ही? कोणापाशी मारता? नेट कॅश पाहिजे. ते का भाडा आहे का फोन पे द्यायला? हे काय काम इथं पब्लिक दिसायला पाहिजे ना. बोल्डावाडी संघाचा सात नंबरचा खेळाडू चढाई करून गेलाय टव्हा संघावर आणि छान चांगल्या प्रकारे पकड झालेली आहे. तुम्ही नावच घ्यायला पण काहीच होऊन झाली बक्षीस. तुम्ही काही नावच घ्यायला फक्त.
हो, तुम्ही नावच घ्यायला सांगायला फक्त ठेवीत न काही झाली. जाऊन घरी आण, घरून आणायचे, घरून आणा की जाऊन. जराशी मॅच थांबित वाटलं असतं. अहो तुमच्यासाठी पाच मिनिटं मॅच थांबित थांबितो, तुम्ही जाऊन घरून घेऊन या. थांबू का मॅच? थांबू का अंपायरला आता थांबा म्हणून जाऊन घरून घेऊन या.
तुम्ही काय
उद्याचं काय का मी उद्या कुस्ती आणता हो. फोन पे नका, कॅश द्या. अहो दहा हजार टक्के असेल की भाड्याच्या फाटक्याच्या ना फाटक्याच्या फाटक्या नाहीत का घरची बी असते फाटक्या. बोल्डावाडी संघाचा खेळाडू चढाई करून गेलाय टव्हा संघावर. धडपड धडपड करण्याचा प्रयत्न, पॉईंट मारण्याचा प्रयत्न, पॉईंट नेलाच. गडबड सरबड गडबड सरबड करून पॉईंट नेलाच पा. याच्यानंतर होणारा सामना जय हनुमान संघ कवडा आणि रामबापू संघ भुरक्याची वाडी. जय हनुमान संघ कवडा आणि रामबापू संघ भुरक्याची वाडी. सामना संपल्या संपल्या एका मिनिटाच्या आत ग्राउंड मध्ये हजर राहणे. एकदा खेळले तरी काही हरकत नाही, माणसाला बाद करणार नाही आम्हाला तरी बाद. आणि त्याच अ सिमेंटच्या खांब्याला हलू नका कोणी, तिकडून फुलंग्या पडायला वरून. सिमेंटच्या खांब्याला का हलवायले? वाकला त्या टव्हा संघाचा खेळाडू रामा सोनारचे चिरंजीव उंची टाका गेले, वापस गेले. तुम्ही काही नाही हाट म्हणा, ठेवू नका काही.
लाता मारू नका बरं, लाता फेका बाहेर, लाता ग्राउंडच्या बाहेर फेका, त्याला मारू नका लाता. बोल्डावाडी संघाचा खेळाडू चढाई करून गेलाय टव्हा संघावर. बघू आता पकडतात की नाही. बसलेले खेळाडू म्हणत मला उठवा लवकर, मला उठवा लवकर.
ते झाले की नाही सात मिनिटं?
नाही, सात पच्चीस ठेवायचे.
हा, याला काय लागलं ते बारा वाजता आहे तिथं, आपण सात पासून.
वापस चला, याच्यानंतर होणार सामना कवडा आणि भुरक्याची वाडी.
तुम्ही कॉम्प्लेट टाइम किती दिलता टाइम? एकचा किती वाजता? रात्री दहा वाजता किती घंटे होते?
वा वा वा, छान पकड, फेकू नका,
Half time, half time.
जाळं लाकडाचं आहे. पाच मिनिटं लय झाली हो. तुम्ही असेच करायला, तुम्ही ड्रायव्हर ड्रायव्हर काय हे करून आले काय? एकच मिनिट फक्त, सामना संपले संपले हजर राहायचं. हा, बोल्डावाडी संघाचा पंधरा नंबरचा खेळाडू चढाई करून गेलाय टव्हा संघावर पॉईंट काढण्याच्या प्रयत्नात. पुढे जाऊ नका बरं, नंतर जागा भेटत नाही. आता लय सामना जोरात होणार आहे. टव्ह्याचा खेळाडू चढाई करून गेलाय बोल्डावाडी संघावर आणि वापस. वा वा वा, छान आणि चांगल्या प्रकारे पकड झाली. वा रे वा, टवा टवा साहेब बापू. हा, आता दोनच खेळाडू राहिले मैदानात उप बोल्डावाडीचे. बघू आता काय करतात आपल्या संघासाठी.
चला याच्यानंतर होणार सामना कवडा आणि भुरक्याची वाडी.
पाच मिनिटं राहिले असतील म्हणजे. हो, पाच मिनिटं शेवटचे.
वा,
पाच मिनिटं शेवटचे.
शेवटचे पाच मिनिटं.
शेवटचे पाच मिनिट.
एक पॉईंट दिला ना आता. पाच आठ.
बोल्डावाडी पाच, टव्हा आठ,
एक बॉल एक.
पाच आठ. बोल्डावाडी पाच, टव्हा आठ. आणि छान पकड.
चार मिनिट.
शेवटचे चार मिनिट बाकी.
हे आता वर की
शेवटचे चार मिनिट बाकी राहिले चालू सामन्याचे.
पाच मिनिट मी आधीच बोललो. इकडे
टव्हा नऊ, बोल्डावाडी पाच, टव्हा नऊ, बोल्डावाडी पाच आणि टाइम पास.
last ten second. Nine eight seven six five four.
चालू सामन्याचे काही मिनिट बाकी राहिले. चला
चल वापस वापस आहे.
कवडा आणि भुरक्याची वाडी तयार राहा. त्याच्यानंतर होणारा सामना कवडा आणि भुरक्याची वाडी. शेवटचे तीन मिनिट. चालू सामन्याचे तीन मिनिट बाकी राहिले. आता बोल्डावाडी संघाचा खेळाडू चढाई करून गेला टवा संघावर. बघू आपल्या संघासाठी काय करतात.
Bonus plus point द्या.
बोनस आणि एक पॉईंट दोन पॉईंट द्या बोल्डावाडीला.
सिंगल पॉईंट सिंगल पॉईंट.
एक पॉईंट टवा. पुन्हा बोल्डावाडी संघाचा सात नंबरचा खेळाडू चढाई करून गेलाय टवा संघावर.
सर थोडं साईड लावा बरं.
पॉईंट काढण्याच्या प्रयत्नात. अतिशय जोरदार सामना, रंगतदार सामना. बघू आणि छान पकड झाली. एक पॉइंट टवा.
शेवटचे दोन मिनिटं.
लास्टचे दोन मिनिट.
टव्हा संघाचे अकरा पॉइंट, टव्याचे झाले बारा,
Single point.
बोल्डावाडीचे नऊ. टव्हा बारा, बोल्डावाडी नऊ. टव्हा बारा, बोल्डावाडी नऊ.
Ten nine.
Sir थोडं साईडला.
पॉइंट टव्हा. शेवटचा एक मिनिट राहिला, एक मिनिट शेवटचा, शेवटचा एक मिनिट. तीन पॉइंट टव्हा.
ए थांब थांब, तो आतमध्ये गेला. ए चल ना आतमध्ये. हा, चल.
टव्हा संघ विजयाच्या दिशेने. पारडं जड होत आहे टव्हा संघाचं.
ए ए दोघं जण बाहेर चला, दोघं जण बाहेर चला. एक पुन्हा एक एक टेक्निकल पॉईंट पुन्हा दोघं तुम्ही एंट्री केली. पहिले दोन एला दे, पुन्हा एक टेक्निकल पॉईंट दे. आता रिव्ह्यू
तीन पॉईंट.
single point Boldawadi. Wait wait.
सामना संपलेला आहे.